हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? तर मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर ताईंनो, फोन खराब झालेला आहे, माहीत नाही काय झालं. शनिवारपासून न व्हिडिओ काढायला जमत आहे ना वेळेवर व्हिडिओ टाकायला जमत आहे. आता माझ्याकडे कोणताही व्हिडिओ नाही, हा एवढाच व्हिडिओ आहे बनवलेला ब्लॉग, तर तो अपलोड करत आहे. फोन सारखा स्विच ऑफ होत आहे, तर आता मी लवकर व्हिडिओ हा अपलोड करते. किती वेळ लागेल माहीत नाही, कारण फोन सारखा पाच पाच मिनिटाला बंद होतोय. फोन बनवायला देत आहे, त्यासाठी सॉरी ताईंनो.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे शनिवारचा. तर तुम्हाला कालच्या व्हिडिओत मी सांगितलं की कालचा व्हिडिओ सांगितलं, पण कालचा व्हिडिओ अजून मी अपलोड नाही केलेला, कारण की आता मी शनिवारचं हे ब्लॉग रुटीन ब्लॉग बनवत आहे. तर दवाखान्यात जायचं होतं, त्याच्यामुळे सकाळची कामाची गडबड हे ते सर्व, आणि साडेचारला मला दवाखान्यात जायचं होतं, पाचची अपॉइंटमेंट होती. त्याच्यामुळं ना व्हिडिओ वगैरे काही अजून बनवला म्हणजे अपलो एडिटिंग नाही केला. तर आत्ता मी व्हिडिओ एडिटिंग करत आहे. तर आज तुम्हाला व्हिडिओ लेट येईल. आज म्हणजेच हा व्हिडिओ हा व्हिडिओ आता जो बनवत आहे तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, रविवारी येईल. आणि श शुक्रवारचा व्हिडिओ तुम्हाला आज येईल, शनिवारी थोड्याच वेळामध्ये अपलोड होऊन जाईल, आठ साडेआठ वाजेपर्यंत, त्याच्या अगोदरच येईल. चला तर मग दवाखान्यात आता मी जाऊन आले आहे. डॉक्टरनी सांगितलं काय नाही, छोटं मोठं हे झालं होतं बोलले, तर त्यांनी दवा गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत. एक्सरा काढला, बोट जो दुखत होता, तर थोडंसं असं फ्रॅक्चर झालं होतं नॉर्मली, ते ठीक झालं बोलले. सूज आहे थोडी म्हणून त्यांनी परत एक्सरा काढायला सांगितला. तर एक्सरा काढला तर त्याच्यामध्ये काही नाही बोललं. आता छो छोटंसं नॉर्मली फ्रॅक्चर आहे आणि औषध गोळ्या वगैरे दिलेल्या आहे, मी दवा गोळ्या वगैरे एक महिन्याचं गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत. बरं वाटून बोलले. चला तर आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे. चाय ठेवलं आहे, तिकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. इथं चहा ठेवला, दूध गरम करायला ठेवलेलं आहे. भांडे वगैरे सर्व पसारा पडलेला आहे. दुपारी केली होती मच्छी केली होती ताईंनो, तर खूप उशीर झाला. मग मच्छी केली, परत गॅस वगैरे धुणं, परत सगळे भांडे वगैरे क्लीन करणं. तर मला साडेचार वाजता बरोबर घरातून निघले होते, सव्वा चार साडेचारला. त्याच्यामुळे व्हिडिओ एडिटिंग करायला पण नाही जमला, एडिटिंगच नाही केलं, मग अपलोड करायला नाही जमलं, त्यासाठी सॉरी. तर चला तर आता मी ना कालचा व्हिडिओ आहे तो अपलो एडिटिंग करून अपलोड करते, स्टॉप करते.
तर ताईंनो, इथं काही जास्त बोलता येत नाही. हे एक तारखेचं बघा कॅलेंडर लावलं होतं, त्यावेळेस व्हिडिओ हा राहून गेला होता म्हणून यात ॲड केलेला आहे. हळदी कुंकू लावून स्वस्तिक काढलेला आहे. फोन खराब झाला आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ एडिटिंग करणं होत नाही. हा व्हिडिओही बरोबर.